मराठा आरक्षणाचा प्रश्न फक्त एकनाथ शिंदे सोडवू शकतात. राज्यभरातील मराठा समाजाची मागणी आहे की पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री बनवावे. काय बोलल्या शीतल म्हात्रे, पाहूयात.
अगदी नक्की. तुम्ही एक लक्षात घ्या की मराठा समाजाला 10% जे आरक्षण दिलेलं आहे आणि कुणालाही अगदी ओबीसी समाजालाही खुश ठेवून जे त्यांनी आरक्षण दिलेलं आहे, मला वाटतं हे आत्तापर्यंत कोणी केलं नव्हतं. त्याचप्रमाणे सारथी या महामंडळाच्या तर्फे त्यांनी विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे. अण्णाभाऊ पाटील या महामंडळातर्फे जवळजवळ 70 ते 75 हजार मराठा समाजाला त्यांनी एक उद्योगासाठी मदत केलेली आहे. 1,66,000 एवढी रेकॉर्ड ब्रेक एवढी कुणबी प्रमाणपत्र त्यांनी दिली, ज्याचा मराठा समाजाला फार फायदा झाला. त्याच्यामुळे मराठा समाजाने अतिशय एकगठ्ठाने आणि एकदिलाने महायुतीच्या मागे उभे राहिले. अगदी फक्त शिवसेनेच्याच नव्हे तर संपूर्ण महायुतीच्या मागे. याचे शिल्पकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे मराठा समाजाने ज्यांच्यावर विश्वास दाखवला आणि आता पुढे जे आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं आहे, त्यासाठी हा आश्वासक चेहरा परत मुख्यमंत्री झाला पाहिजे. आज आंबेडकरी जनता, मला वाटतं पहिल्यांदा बौद्ध भिकू हे वर्षावर आले, त्यांचा मान सन्मान केला गेला. त्यामुळे सुद्धा आंबेडकरी जनता ही संपूर्णपणे ठामपणे जे आधीचं नरेटिव्ह होतं ते नरेटिव्हला बाजूला करून यावेळेला ते महायुतीच्या बरोबर उभे राहिले. त्यामुळे सर्व समाजाला घेऊन चालणारं असं हे एक नेतृत्व मराठा समाजाचं म्हणून पुढे आलेलं आहे. त्याचप्रमाणे ओबीसी समाजाला ते आपलंसं वाटतं, आंबेडकरी समाजाला ते आपलंसं वाटतं, वारकऱ्यांना ते आपलंसं वाटतं. तर असं सर्वांना एकत्र घेऊन चालणारं हे नेतृत्व हे परत एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, कारण आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला जायचे सामोरं आणि त्यासाठी यांचा नक्की फायदा होईल.